Hello guys, good morning. कशा आहात तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असणार. तर आज आहे पाचवी माळ, कलर आहे हिरवा, तर मी हिरवी साडी लावली. तर कसं वाटतंय हिरवी साडी तर तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आज आज म्हणजे आजचा दिवसभरात ब्लॉग करीन ते वेगळाच, म्हणजे रोज रोज ते असतंच ते असतंच, पण आता काय करायचं, रोज ब्लॉग पडलाच पाहिजे. त्याच्यामुळं मग काही ना काही नवीन दाखवायचा प्रयत्न करताय. तर उद्या बघू, उद्या काहीतरी कुठे जरी जायचा प्लॅन आहे सहाव्या मालेवर, तर तुम्हाला समजेलच, मी सध्या सांगणार नाही, उद्या समजेलच थंबनेलवर ना. तर टुट्टू शेट आणि आई गेलेत गावात, मगाशीच गेलेत, सर्व काम वगैरे उरकायचा होता माझा म्हणून. आणि सर्व इकडे लादी वगैरे पुसली मी, कपडे वगैरे सर्व झालेत माझे. आणि तिकडं मस्तपैकी ऊन पडलं आहे बघा, मस्तपैकी. आता बघा कसं ऊन पडलं आहे एकदम. आणि इकडची पण लादी पुसली मी, सर्व क्लीन केलं आहे सर्व. आणि ते पण कामाला गेलेत, त्यांना पण डब्बा वगैरे दिला. ते मला बोलतात काल भाजीसोबत मला चपाती देत जा, भाकरी नको बोलतात. त्याच्यामुळं मग आज मी चपात्या बनवल्या आणि त्यांना चणा डालची भाजी बनवली. आणि मला बनवते भेंडी, मस्तपैकी. आता भेंडी भाजून झाले, अजून थोडी भाजली का बरा होतं, मस्त लागेल. तर सर्व भाजी वगैरे झाले का मग भेटते तुम भेटते तुम्हाला. तर गाईज बघा भेंड्याची भाजी मस्त आली थोडी. आणि इकडं दूध पण तापून झालं आहे. आणि आता वाजलेत किती सांगू का तुम्हाला, दाखवू का तुम्हाला? सांगू नाही. आता वाजले साडेबारा. आताशी जेवण होतं आहे माझा, झाला आहे तसा. आज आई भाकरी बनवल्यात, कारण का काल मी बनवलेले ना, तर आई बोलते मी भाकरी बनवते, तू चपात्या बनव त्याला, म्हणजे त्यांना. तर चपाती झाले, भाजी झाले, आता भाकरी आईंकडून घेईन आणि मस्तपैकी भाकरी आणि भेंड्याची भाजी खाईन. आणि गाईच तुम्हाला मी दाखवते हा. आणि हा बघा, हा काल आणलेला, तुम्ही बघितलं असेल ताई साऊंड, पण आवाज एक नंबर येतोय. तुम्हाला दाखवते, कॉपीराईट लागेल ते बाकी.
आय हाय नाजुक से मोम के मूरत से बड़ा पत्थर दिल पर का।
छोटा मेमरे बडा काम, मस्त आहे, आवडला मला. मस्त वास, म्हणजे कुठं पण न्यायला घेऊन जायला बरं आहे, मस्त वाजते. तर गाईज चला, टुट्टू शर्ट वगैरे सर, टुट्टू शर्टला पण मस्त ग्रीन कलरचा कुर्ता घातलाय, गौरा गणपतीला आणलेला तो, मस्त वाटतंय. एकदा दोनदा घातला का बरं वाटतंय. तर चला गाईज ब्लॉग कंटिन्यू बघा आजचा.
बाबू.
हे बघा आजी बघा
सुया गे पोत गे. आता हो तो कसा बघतोय बघ हा. चल.
जा आजी.
असं बघू कसा कसा.
बाबू सुया घे, पोत घे, वाल मनगट घे, केसन व फुगे फुगे घे. असंच ना जातं ना ऐकायला. फुगे घ्या फुगे, केसन व फुगे. नको हा नको.
गाईज बघा आमच्या टुटू शेट आलेला आहे, मोकाटून आलेला आहे. गाईज कुर्ता बघा ना, शेंबडू आमचं शेंबडू आले. हा तुला तेच पाहिजे, मला माहित आहे, तुला नाही भेटणार. शेंबूड नको दाखवू, शेंबूड जा, शेंबूड पुसू दा पहिला. नाही शेंबूड नको पुसायचा, नाही पुसायचा नको. बघ कसं बोलते बघा. थांब थांब गाईज नाटकं बघा याच्यात. पप्पी दे, पप्पी देऊ दे, देऊ दे. थांब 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 थांब. इथे इथे इथे. गाईज किती नाटके मला. पप्पी पप्पी दे. इथे इथे. बस बस गाईज बास, नाही तर गुचकी लागाची माझे पोल्याला. बघा का ते लिपस्टिक लावली, नाकाला लावली, तोंडाला लावली, सगळीकडे लावली. चला झोपा आल्यावर संध्याकाळ जावाच आहे ना. सगळे टी शर्ट खराब केली म्हणून आता व्हाईट कलरची टी शर्ट घातली आम्ही. चला गाईज आता संध्याकाळचीच भेटू. याला झोपवते आज मी, म्हणजे संध्याकाळची जायला नको, संध्याकाळची सॉरी जावा जायचं आहे म्हणून. बस बस, बाय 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 कर, बाय.
काय झोपण बाबा पाहिजे का? हो अंग टाकते सांग. बाबा जवळ जाऊ का आई जवळ जाऊ, त्याच विचार पडलाय त्याला आता. कोण आलाय, कोण आलाय? बाबा कुठे? बाबा बाबा जवळ जा, बाबा जवळ जा. मामा मामा ए मामा मामा.
टाटा टाटा ये ये टाकतो चाल.
लेकाचा युनिफॉर्म, युनिफॉर्म शाळेचा ना बापाचा युनिफॉर्म. ड्रेसिंग बघा काहीच दोघांची पण. बाईंना चांगलं कुर्ता प्या शर्ट घातलं, सॉरी थ्री फोर घातली.
उठत पण नाही.
काय?
त्याला ओव्याचा वास आला.
बाजूला देस तू बाजूला, तू खुर्चीन बस जा, तू खुर्चीन बस जा.
काय हो बाबा, माझ्या पोराला तुम्ही दम देता हो?
काय दारू पिल्यावर विकास माली होईल मग ते असतंय साला.
मामले मी पण माल मी मी टाकली गोळे टाकले मी.
चलो गाईच्या आरतीला, गाईच्या आरतीला चला. इकडे पबजी मॅन बसले दोन दोन. आम्ही चाललो आरतीला. अकरा सगळे गावांच्या आली
आ, कसा
झोपतान काय तू अकरा आल्या बघा कशी दोघा जण.
काय काय बोलताय बाबा, काय बोलता?
डॉग बोलायचा डॉग. सिंदुराची कंठी सलती माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. बाबूच्या कानाचा वास देण्यात.
चाव बाबा चाव.
पडला. हे आमची नाही झालाय काय तुला? झालाय काय तुला? सांग बघू मला, झालाय काय? नाकाचं फुग बघ, फुग आल्या. झालाय का तुला? निस्ता चाकल्लाय तो. आला चाकल्ला. फुग बघा काहीच, फुग ते फुग बघा, फुग. काय खाल्ला काय बाबा तू ते बा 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 कशा बोलते जोपण बा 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 बा. आम्ही पोरगीची पॅन्ट घातली. टुटू कशा थांब. हे टुटू कशा तू कर तू कर तू कर. परत परत कर परत. कशा कशा? अरे वा अरे वा. परत परत दाखव दाखव कशा परत दाखव. सांगल तसं ऐकतं गो. Butterfly butterfly butterfly. बाबू कर कशा. बाबा कुठे? बाबाला आवाज दे, बाबाला आवाज दे, बाबाला आवाज दे. बाबा बाबाचे बाबाचे लात कशी मारतोय शाला, मारते लात, लात ना मारायचा. बाबा बाबा आपली टीव्ही बघते. बाबा ये, बाबाला उठव, बाबाला उठव, बाबाला उठव, बाबाला बाबाला धर, बाबाला धर, धर बाबाला, धर बाबाला, धर धर. कशा धरते बघू बाबाला. बाबाला उठव, उठव बाबाला उठव. नाकाला पप्पी कोणी घेतली? बाबाची चावतय. उठव बाबाला, उठव उठव उठव. चावू नको बाबा, मारील तुला. घ्या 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 घ्या. अजून थोडासा मोठा होऊ दे अजून.
अजून अजून असं प्रॅक्टिकल पाहिजे तो चालतो. काय काय छी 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 छी. या या. अरे उचला नाही, जाऊ दे.
जाऊ दे.